नमस्कार, Guruchya Gappa या कार्यक्रमामध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. आज Guruchya Gappa कार्यक्रमामध्ये आपल्या समवेत आहे महारुद्र तिकुंडे सर. अ, तिकुंडे सर, मला सांगा की साताऱ्यात मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अ, मकरंद पाटील, खरं तर त्यांच्याकडे हे खातं मिळालेलं आहे आणि त्या अनुषंगानं सातारा जिल्ह्यामध्ये म- प्रामुख्यानं महत्त्वाची धरणं आहे आणि अनेक वर्षापासून पुनर्वसनाचे प्रश्न प्रलंबित आहेत. त्या अनुषंगाने काय नेमकी दिशा असावी असं तुम्हाला वाटतं?
प्रथमतः मी माझ्या जिल्ह्याला पुनर्वसन खातं मिळालं त्या आबांचं मी अभिनंदन करतो. आज पुनर्वसन कार्यालयाचा जर भोंगळ कारभार बघितला तर हे आबांना शिवधनुष्य आहे असं मी म्हणेल, कारण की तिथला जो कारभार आहे हा इतका गलिच्छ कारभार झालेला आहे की दलालांचं साम्राज्याचं ते कार्यालय तयार झालेलं आहे.
हम्म.
त्यामुळं सर्वसामान्य जो पुनर्वसनाला बाधित झालेला शेतकरी आहे त्याला कित्येक पिढ्या न्याय मिळालेला नाही.
हम्म.
त्यामुळं आबांना मी विनंती करेल की पहिल्यांदा पुनर्वसन कार्यालयाचा लेखाजोखा तुम्ही घ्या. त्या पुनर्वसन अधिकाऱ्यांची एक मिटिंग घेऊन त्या ठिकाणी आज कोयनेसारखा प्रकल्प आहे, आज तो कोयनेसारखा प्रकल्प हा कित्येक वर्ष म्हणजे कित्येक पिढ्या संपला तरी अजून त्यांचं व्यवस्थित पुनर्वसन झालेलं नाही, किंवा अजून लाभार्थ्यांना योग्य जमिनी मिळाल्या नाहीत, अजून लाभार्थ्यांना प्लॉट मिळाले नाहीत घर आणण्यासाठी, अजून त्या लाभार्थ्यांना कुठल्याही व्यावसायिक सामाजिक विकासाच्या सुविधा मिळालेल्या नाहीयेत. तर मग इतक्या वर्ष हे कार्यालय करतं काय? ह्या कार्यालयावर सरकार करोडो रुपये खर्च करते. म्हणजे क्लास वनच्या दर्जाचा अधिकारी त्या ठिकाणी आहे, पुनर्वसन कार्यालय आहे, एवढं प्रशस्त कार्यालय आहे, अधिकारी कर्मचारी काम करतात. मी तर असं म्हणेल की ह्या पुनर्वसन कार्यालयाचा अख्खा पगार जरी बंद केला असता पंच्याहत्तर वर्षामध्ये सत्तर वर्षामध्ये बंद केला असता तरी ही या पुनर्वसन अख्खे पुनर्वसन झाले असते.
हम्म.
अशी ह्या पुनर्वसन कार्यालयाची अवस्था आहे.
पण आज आपल्याला ह्या प्रश्नांची सोडवणूक करायला खरं तर जननायक म्हणून आमदार मक- मकरंद पाटील हे सक्षम आहेत आणि ते पेलतील नक्कीच, हा विश्वास आहे.
हो, आबा सक्षम आहे त्या बाबतीत, हा नक्कीच पेलतील आणि निश्चितच सातारा जिल्ह्यातील जे पुनर्वसन प्रकल्प आहेत त्या लाभार्थ्यांना योग्य लाभ मिळेल. आजही ह्या पुनर्वसन कार्यालयाकडे किती प्रकल्प बाधित झालेले आहे, त्या प्रकल्पाला किती क्षेत्र संपादन केले आहे, त्या प्रकल्पाच्या पुनर्वसनाने किती क्षेत्र संपादित केलेलं आहे, किती लाभार्थ्यांना वाटलेलं आहे, किती लाभार्थी शिल्लक आहेत, हा कोणत्याही प्रकारचा डाटा या कार्यालयाकडे उपलब्ध नाही.
नक्कीच.
आणि एक एक लाभार्थी ह्यांच्या बगल बच्च्यातला लाभार्थी एक एक लाभार्थी चार चार वेळा लाभ घेऊन ते जमीन विकून मोकळा झालेला आहे. मग अशा लाभार्थ्यावर सरकार म्हणून किंवा प्रशासन म्हणून काय कारवाई करणार?
मग हेच मगाशी तुम्ही जे म्हणालात की आव्हान असणार आहे, तर ह्या सगळ्या गोष्टीचा खरं तर त्यांनी लेखाजोखा तपासणं किंवा हे आणि ते नक्कीच घेतील अशी आपण आशा करूया.
हा, घेणं गरजेचं, घेणं गरजेचं.